शुभविवाह या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, दुष्यंत त्याच्या घराबाहेर फिरत असतो आणि त्याच्या हाताकडे प्रेमाने बघत मनाशी म्हणत असतो की आज भूमीला नोकरी नक्की मिळणार आणि मग त्यानंतर घरी आल्यावर ती माझे आभार मानणार. कदाचित आनंदाच्या भरामध्ये ती माझा हातही हातात घेईल आणि तिच्या हाताचा मऊ स्पर्श पुन्हा एकदा माझ्या हाताला होईल. आणि मग तो प्रेमाने त्याच्या हाताकडे बघत राहतो आणि त्याचवेळी एक रिक्षा त्या ठिकाणी येते आणि त्यामधून एक मुलगी खाली उतरते. मात्र त्या मुलीला बघून इकडे दुष्यंतच्या पायाखालची जमीनच सरकते. तो खूप घाबरलेला असतो आणि मनाशी म्हणत असतो की आता ही इथे कशासाठी आली. तर ती मुलगी मोबाईलवर तो पत्ता व्यवस्थित चेक करत असते आणि मग त्यानंतर ती त्या रिक्षावाल्याला तिथेच थांबायला सांगते आणि मग ती चाळीच्या दिशेने यायला निघते आणि तिला बघून दुष्यंत घाबरून एका घराच्या पाठीमागे लपून बसतो. तर ती मुलगी तिथे असणाऱ्या आजूबाजूच्या लोकांकडे संकेत सहाने इथेच राहतात का अशी चौकशी करत असते, पण त्या लोकांनी हे नाव पहिल्यांदाच ऐकलेले असते. ते त्या मुलीला सांगतात की अशा नावाची कोणतीही व्यक्ती इथे राहत नाही. त्यावर ती मुलगी म्हणते, पण मला पत्ता तर हाच मिळाला होता. पण सर्व लोक सांगतात की नाही, अशा नावाची कोणतीही व्यक्ती इथे राहत नाही, कदाचित तुम्हाला चुकीचा पत्ता मिळाला असेल. आणि मग त्यानंतर ती मुलगी नाईलाजाने तेथून जाण्यासाठी निघते. तर दुष्यंत हा सगळा प्रकार एका घरामागे लपून बघत असतो आणि त्याचवेळी आकाशही त्या ठिकाणी येतो. त्याचं लक्ष दुष्यंतकडे जातं. दुष्यंत लपून त्या मुलीकडेच बघत आहे ही गोष्ट त्याच्या लक्षात येते आणि तो तिथेच उभा राहतो. तर ती रिक्षा तेथून जायला निघाल्यावर दुष्यंत हळूच बाहेर येतो आणि पाठीमागे चालत जायला सुरुवात करतो. मात्र तो त्यावेळी आकाशला जाऊन धडकतो आणि आकाशला असं अचानक समोर बघून तो खूपच घाबरतो. तर दुसरीकडे माधवरावांना झोपलेलं बघून नीलांबरी त्यांचा फोन घेते, पण फोनला पासवर्ड असतो आणि त्यामुळे ती खूप चिडते. आणि मग त्यानंतर ती झोपलेल्या माधवरावांच्या हाताचा अंगठा त्या फोनवर ठेवून तो फोन अनलॉक करण्याचा प्रयत्न करते. पहिल्यांदा तर तिला ते शक्य होत नाही, पण त्यानंतर ती फोन अनलॉक करते आणि खूपच खुश होते. आणि त्यानंतर जेव्हा ती मोबाईल चेक करते तेव्हा त्यात भूमीचे 2 नंबर आहेत असं तिला समजतं आणि मग ती लगेच ते दोन्हीही नंबर तिला पाठवते. पण त्यानंतर तिच्या लक्षात येतं की हे मेसेजही डिलीट करायला हवेत, नाहीतर यांना संशय येईल. आणि मग ती तो मेसेज डिलीट करते आणि फोन पुन्हा माधवरावांजवळ ठेवून तेथून जाण्यासाठी निघते. नंबर मिळाल्यामुळे ती खूपच खुश असते. आणि मग त्यानंतर पौर्णिमा लगेच ही गोष्ट येऊन रागिनी आणि अभिजितला सांगते. ते दोघेही खूपच खुश होतात. तर पौर्णिमा म्हणत असते की माझी आई सगळं काम व्यवस्थितच करते. तर रागिनी तिला टोमणा मारत म्हणते की दुसऱ्यांच्या पैशांवर डोळा ठेवणं, लाळघोटेपणा करणं हे सोडून तुझ्या आईला हे सुद्धा काम येतं माहीत नव्हतं मला. तर अभिजितसुद्धा हसतच म्हणतो की हे सुद्धा त्यांचं हिडन टॅलेंट असेल गं. आणि मग ते दोघेही पौर्णिमा आणि नीलांबरीवर हसत असतात. त्यामुळे पौर्णिमा चिडते ती म्हणते काही असलं तरी तुमचं काम झालंय ना. आणि मग त्यानंतर अभिजित तिच्याकडून तो नंबर घेतो, पण दोन नंबर बघून तो कन्फ्यूज होतो. तर रागिनी त्याला सांगते, हा जो पहिला नंबर आहे ना तो जुना नंबर आहे, तो सध्या बंद लागतोय, त्यामुळे आता तू या दुसऱ्या नंबरवर कॉल कर. आणि मग अभिजित त्या नंबरवर कॉल करतो आणि फोन स्पीकरवर ठेवतो. पण त्यावेळी त्यावर एका वेगळ्याच भाषेतील गाणं लागतं आणि ते गाणं ऐकून हे तिघेही खूप चिडतात. आणि त्यानंतर एक माणूस तो कॉल रिसीव्ह करतो. तो रागिनी आणि अभिजितसोबत हिंदीत बोलत असतो. तर हे दोघेजण त्याला भूमी आणि अभिजितबद्दल विचारत असतात, पण तो माणूस यांना कविताच ऐकवायला सुरुवात करतो आणि त्यामुळे यांच्या लक्षात येतं की हा रॉंग नंबर आहे. आणि मग वैतागून अभिजित तो कॉल कट करतो. ते दोघेही रागातच पौर्णिमाकडे बघत असतात. तर पौर्णिमा खाली मान घालूनच उभी असते. तर दुसरीकडे आकाश दुष्यंतला विचारत असतो की काय झालं काका, तुम्ही त्या ताईला बघून घाबरलात का? त्यावर दुष्यंत म्हणतो की नाही नाही, मी तर त्या ताईंना ओळखतही नाही, मग मी त्यांना का घाबरेल? तर आकाश म्हणतो मग तुम्ही असे घाबरल्यासारखे का दिसताय आणि असे उलटे चालत पाठीमागे का येत होता? त्यावर दुष्यंतला काय उत्तर द्यावं ते कळत नाही. तो म्हणतो की मी कुत्र्यांना खूप घाबरतो आणि मगाशी एक कुत्रं अचानक माझ्यासमोर आलं आणि त्यामुळे मी घाबरून असा पाठीमागे येत होतो. मात्र आकाश म्हणतो की इथे तर कुठेही कुत्रा दिसत नाहीये. तर दुष्यंत म्हणतो कदाचित तो पळून गेला असेल. मात्र आकाश हसतच म्हणतो की टीचर काका, मला माहिती आहे तुम्ही त्या ताईकडेच बघत होता आणि तिलाच घाबरलात. मात्र दुष्यंत म्हणतो की नाही हो आकाशराव, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे, मी त्या ताईंना ओळखतही नाही. आणि तो आकाशला ही गोष्ट समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण आकाश काही ऐकूनच घेत नाही. आणि त्याच वेळी भूमी त्या ठिकाणी येते, त्यामुळे आकाशला खूप आनंद होतो. तर भूमी रागावूनच त्याला विचारत असते की आपलं ठरलं होतं ना एकत्र घरी यायचं, मग तू आधी घरी का आला? त्यावर आकाश म्हणतो की सायकल राणी, माझं एक महत्त्वाचं काम होतं आणि ते पूर्ण करण्यासाठीच मी तुझ्या आधी घरी आलो. तर भूमी त्याला विचारते नक्की काय काम होतं तुझं? मात्र दुष्यंत तिथे असल्याने आकाश म्हणतो की सायकल राणी, ते इथे नाही सांगता येणार, तू आधी आपल्या घरी चल. तर भूमी म्हणत असते की आकाश, आज तू जे काही वागलाय ना ते मला अजिबात पटलेलं नाही. तर आकाश तिचा हात पकडतो आणि तिला घरी घेऊन जातो. भूमी त्या दुष्यंताकडे बघतही नाही आणि त्यामुळे तो खूप चिडतो. आकाश आणि भूमीला जाताना बघून तो मनाशी म्हणतो की भूमी, आज या आकाशमुळे तुझं माझ्याकडे लक्षही गेलं नाही, तू खरंच माझ्यासोबत खूप चुकीची वागली आहे, पण या चुकीची शिक्षा मी तुला नाही तर त्या आकाशला देणार, कारण तू माझं प्रेम आहे. तर दुसरीकडे पौर्णिमा नीलांबरीला कॉल करते. ती खूप चिडलेली असते आणि नीलांबरीला म्हणत असते की मी तुला एक काम सांगितलं होतं पण ते सुद्धा तुला व्यवस्थितपणे करता आलं नाही, आज तुझ्यामुळे मला पुन्हा एकदा अभिजित समोर खाली मान घालावी लागली. त्यावर नीलांबरी विचारते अगं पण नक्की झालंय काय? त्यावर पौर्णिमा तिला घडलेला सगळा प्रकार सांगते.
आणि तो ऐकून नीलांबरीलाही धक्का बसतो. ती म्हणते, पण हे कसं शक्य आहे? तर पौर्णिमा तिला म्हणते की मला तुझ्याशी काही बोलायचं नाही, तू ठेव फोन. आणि त्यामुळे नीलांबरी काळजीत पडते. त्याचवेळी माधवराव तिथे येतात. ते नीलांबरीला विचारतात की पौर्णिमाने फोन कट केला का गं? तर नीलांबरी म्हणते, नाही नाही, रॉंग नंबर होता म्हणून मीच ठेवून दिला. मात्र माधवराव हसतच म्हणतात की तुझ्या चेहऱ्याकडे बघून मी एवढं नक्कीच सांगू शकतो की आत्ता आलेला फोन हा पौर्णिमाचाच होता आणि तुमचं काय बोलणं झालं ते सुद्धा मला माहीत आहे. आणि ते ऐकून नीलांबरी घाबरते, पण तरीसुद्धा ती म्हणते की उगाच काहीतरी बोलू नका, मी खोटं कशाला बोलेल तुमच्याशी, खरंच रॉंग नंबर होता. पण माधवराव म्हणतात की नीलू, तू माझ्याशी खोटं बोलू नको, कारण मी मगाशी जेव्हा झोपलो होतो तेव्हा तू माझा मोबाईल घेतला आणि त्यामधून भूमीचा नंबर तुला पाठवला हे मला माहिती आहे. आणि ते ऐकून नीलांबरीला तर धक्काच बसतो. तर माधवराव तिला म्हणत असतात की तुला मगाशी वाटलं होतं ना की मी झोपलो आहे, पण तसं नव्हतं, मी टक्क जागा होतो. आणि ते ऐकून नीलांबरी खूप घाबरते. ती पटकन तेथून जाण्यासाठी निघते. मात्र माधवराव तिला थांबवतात आणि विचारतात की नक्की काय चाललं आहे तुझं आणि पौर्णिमाचं? भूमी कुठे आहे हे माहिती आहे ना तुम्हाला? मग तरीसुद्धा तुम्ही तिचा नंबर का शोधताय? नक्कीच तुमच्या मनात काहीतरी सुरू आहे ना? पण नीलांबरी त्यांना काही सांगत नाही आणि पटकन तेथून निघून जाते. तर माधवराव मनाशी म्हणत असतात की जेव्हा भूमीने मला सांगितलं होतं ना की हा नंबर कोणालाही देऊ नका, तेव्हाच माझ्या लक्षात आलं होतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि म्हणूनच मी तिचा नंबर दुसऱ्याच नावाने सेव्ह केला आहे. तो आयुष्यभरही या नीलांबरीला भेटणार नाही. पण ते नीलांबरी आणि पौर्णिमाचं नक्की काय सुरू आहे हे शोधून काढायचं ठरवतात. तर दुसरीकडे भूमी आकाशवर खूप चिडलेली असते. तर आकाश तिला मनवायचा प्रयत्न करत असतो आणि त्यानंतर तो भूमीसमोर गजरा घेऊन येतो आणि तिला म्हणतो की हे बघ सायकल राणी, मला तुझ्यासाठी गजरा घेऊन यायचा होता म्हणून मी लवकर घरी आलो. आणि तो गजरा बघून भूमीला खूप आनंद होतो. तर आकाश तिला सांगतो की माझे बाबासुद्धा आईसाठी रोज गजरा घेऊन यायचे. आणि ते ऐकून भूमीला खूप आनंद होतो. तिचा आकाशवरचा राग पटकन जातो आणि मग ती आकाशला म्हणते की आता तूच हा गजरा माझ्या केसात माळून दे. आणि मग आकाश भूमीच्या केसांमध्ये तो गजरा माळतो. भूमीला खूप आनंद होतो. ते दोघेही प्रेमाने एकमेकांकडे बघत असतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत भूमीचे पाय दुखत असतात, त्यामुळे ती पाय गरम पाण्यामध्ये ठेवून बसलेली असते. तर आकाश तिच्यासाठी टॉवेल आणायला म्हणून बाहेर जातो आणि त्यावेळी त्याला दुष्यंतच्या घरासमोर ती रिक्षामधून खाली उतरलेली मुलगी दिसते. ती आणि दुष्यंत एकमेकांसोबत वाद घालत असतात आणि त्यानंतर त्याच्या घरातून त्या मुलीच्या ओरडण्याचा आवाज येतो. त्यामुळे आकाश त्याच्या घराजवळ जातो, पण त्याचवेळी दुष्यंत बाहेर येतो, त्यामुळे आकाश घाबरतो. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.